Sangli cafe हाऊसमधील घडलेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर पोलीस विभाग ॲक्शन मोडवर आलाय. पोलीस अधीक्षकांनी SANGLI आणि मिरजेतील कॅफे चालकांची बैठक घेत त्यांना सक्त सूचना दिल्या आहेत. कॅफेमध्ये प्रथमदर्शनी CCTV बसवावे, संशयित लोकांबाबत चौकशी करून त्याची माहिती पोलीस ठाण्यांना द्यावी, जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनांचं पालन करावं, कॅफेमध्ये चालणारे कोणतेही गैरप्रकार यापुढे खपवून घेतले जाणार नाही अशा सूचना त्यांनी यावेळी बैठकीत दिल्या. तसेच ज्या कॅफे चालकांनी अद्याप परवाने घेतले नाही त्यांनी तातडीनं परवाने घ्यावेत, अन्यथा कारवाई करू असा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला. SANGLIतील 100 फुटी रस्त्यावरील हँग ऑन कॅफेत गुंगीचं औषध देऊन अल्पवयीन मुलीवर बलात्कार करण्यात आला आणि त्यानंतर शहरात संतप्त पडसाद उमटले. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या संतप्त कार्यकर्त्यांनी 3 कॅफेंची तोडफोड केली. या घटनेच्या उद्रेकानंतर पोलीस प्रशासन जागे झालेलं आहे. पोलीस अधीक्षकांनी अधिकाऱ्यांच्या बैठका घेत सक्त सूचना दिल्यानंतर त्यांनी SANGLI आणि मिरजेतील कॅफे चालकांची बैठक घेतली. पोलीस मुख्यालयात झालेल्या बैठकीत अप्पर अधीक्षक रितू खोकर, शहर विभागाचे उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, मिरज विभागाचे उपअधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, संजय मोरे, बयाजीराव कुरळे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत बोलताना पोलीस अधीक्षक घुगे म्हणाले, कॅफे चालक यांनी चालवत असलेल्या कॅफेमध्ये प्रथमदर्शनी CCTV कॅमेरे बसवावेत. तसे ते CCTV कॅमेरे सुस्थितीत आहेत का, त्यामधील डाटा जास्त काळापर्यंत स्टोअर राहतो का याची दररोज खात्री केली पाहिजे. संशयित लोकांबाबत चौकशी करून त्याबाबत संबंधित पोलीस ठाण्यांशी संपर्क साधून माहिती दिली पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनांचे आणि नियमांचे पालन करून कॅफेमध्ये कोणताही गैरप्रकार चालणार नाही याची दक्षता घ्यावी. ज्या कॅफे चालकांनी परवाने घेतले नाहीत त्यांनी परवाने घ्यावेत. कॅफेमध्ये अल्पवयीन मुलां-मुलींबाबत खात्री करावी. कॅफे चालक यांची संघटना करून त्यामार्फत आपले प्रश्न मांडावेत. कॅफेमध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची प्रत्येकाची नोंद रजिस्टर कॅफेमध्ये ठेवावी. कॅफेमध्ये काम करणाऱ्या कामगारांचं चारित्र्य पडताळणी करून घ्यावी. अवैध प्रकार घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. तसेच दिलेल्या वेळेचं पालन करून सूचनांची काटेकोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे अशा सूचना दिल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.